नमस्कार, मी S R PAWAR आणि माझे जे व्हिडिओ असतात त्याच्यामधून मी ज्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी सत्य बाजू दडलेली असते. ती सत्य बाजू आपल्यासमोर आणण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. त्यामुळे माझी एक टॅगलाईनही असते, सत्यमेव जयते. आणि सत्यमेव जयते हे खरं म्हणजे आपल्या भारत देशाचं ब्रीदवाक्य आहे. नेहमी सत्याचा विजय होतो हे आपण जाणता. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये सत्य काय आहे, पॉझिटिव्ह काय आहे हे सुद्धा शोधण्याचा आपल्या सगळ्यांचाच प्रयत्न असला पाहिजे, तोच माझाही आहे. आणि जास्तीचा वेळ न लावता आपण आजच्या विषयाकडे येऊया. माझा आजचा विषय होता सुरेश कुटे या मराठी उद्योजकाला वाचवण्याचे आव्हान. आता सुरेश कुटे हे फार मोठे उद्योजक आहेत हे आपण सगळेजण जाणता. जर जाणत नसाल तर मी थोडक्यामध्ये त्यांचं विश्लेषण करणार आहे. सुरेश कुटे हे त्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत, चेअरमन आहेत, ज्या ग्रुपचं नाव द कुटे ग्रुप हे आहे. हे आपल्याला सगळ्यांना ऐकलेलं आहे द कुटे ग्रुप. त्यांचे काही प्रॉडक्ट्स आहेत, जसं की खाद्यतेल, तिरुमला खाद्यतेल, तिरुमला पशुखाद्य, तिरुमला हेअर ऑइल आणि तिरुमला किंवा द कुटे कुटे ग्रुपचं मिल्क प्रॉडक्ट्स हे आहेत. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी स्वतः बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यांचे कुठले कुठले प्रॉडक्ट्स आहेत आणि त्यांचं प्रॉडक्ट खरोखर विकले जात आहेत का याचं सविस्तर विश्लेषण मी त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर आपण पाहू शकाल. <clears throat> आता सुरेश कुटे हे उद्योजक आहेत, फार मोठे उद्योजक आहेत आणि त्यांचे प्रॉडक्ट्स हे संपूर्ण देशामध्ये विकले जात आहेत. आता या उद्योजक आणि विशेषतः ते मराठी उद्योजक आहेत, महाराष्ट्रातील आहेत, त्यातही ते मराठवाड्यातील आहेत, जिथे उद्योगांची फार मोठी आवश्यकता आहे, गरज आहे. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जर सोडलं तर इतरत्र कुठलेही उद्योग आलेले नाहीत. बीड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल किंवा इतर कुठलंही, नांदेड असू द्या, फार तर जालनाही असू द्या, जालन्यामध्ये थोडेफार उद्योग आहेत. जालना जर सोडलं आणि छत्रपती संभाजीनगर जर सोडलं, हिंगोली असू द्या, कुठेही अशा पद्धतीचे मोठे उद्योग आलेले नाहीत. हे सत्य आहे, हे शाश्वत आहे. आणि भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही अजूनही अशा पद्धतीचे उद्योग या परिसरामध्ये आलेले नाही. जो एक उद्योजक आहे, जो याच मातीतला आहे, या परिसरातला आहे आणि त्यांचे उद्योग खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना आपण बघितलेले आहेत, होत आहेत. आणि खऱ्या अर्थाने या भागाचा विकास त्यांच्या उद्योगाच्या माध्यमातून होताना दिसत आहे. भविष्यातही तो होऊ शकतो आणि या संपूर्ण परिसराचं किंवा या संपूर्ण जिल्ह्यांचं भविष्य हे सुरेश कुटे बदलू शकतात, तेवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. हे मागच्या सात आठ वर्षात आपल्या लक्षात आलेलं आहे. आता हा उद्योजक सध्या अडचणीत आहे, त्यांची पतसंस्था आहे ती बंद पडलेली आहे, सर्व ग्राहक पैसे मागत आहेत, ते देऊ शकत नाहीत. आणि चार दिवसापूर्वी सुरेश कुटेंना याच मुद्द्यावरती पोलिसांनी पकडलेलं आहे, न्यायालयात सादर केलं आहे, त्यांना सहा दिवसांचा पी सी आर मिळालेला आहे आणि प-, सुरेश कुटे आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहे.
चार पाच दिवसांनी कदाचित त्यांना जामीन मिळेल, त्याच्यासाठी प्रयत्न त्यांचे चालू आहेत. जामीन मिळाल्यानंतर ते परत बाहेर येतील, परत एकदा ते ज्ञानराधा या पतसंस्थेची प्रक्रिया सुरू होईल, पैसे देण्याची प्रक्रिया सुरू होईल. ते पैसे देऊ शकतील आपण अशी अपेक्षा करूया, आपण पॉझिटिव्ह पद्धतीनेच त्याकडे बघूया. पण याही पलीकडे काही मुद्दे आहेत की हा जो मराठी उद्योजक आहे याला जपण्याचं आणि याला वाचवण्याचं एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर खूप मोठं आव्हान आपल्यासमोर उभं आहे. आता सरकार म्हणून त्यांना आत्तापर्यंत कुठली मदत झाली का, तर ती होताना कुठे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला दिसलेली नाही. ज्या राष्ट्रीय पातळीवरून काही उद्योजकांना हजारो कोटींचं मदतीचं पॅकेज मिळताना आपण आजपर्यंत बघितलेलं आहे. सुरेश कुटे याला अपवाद आहेत. सुरेश कुटेंना अशा पद्धतीची कुठलीही मदत अजून मिळालेली नाही, हे दुर्दैव आहे. मराठी उद्योजक आहेत, महाराष्ट्रातील आहेत आणि तो महाराष्ट्र जो पुरोगामी आहे, जो देशाचं नेतृत्व करतो, देशामध्ये अनेक उद्योग जर सर्वप्रथम कुठे आले असतील तर ते महाराष्ट्रात आलेले आहेत. उद्योगांच्या बाबतीत आजही महाराष्ट्र नंबर एकवरती आहे आणि त्याच महाराष्ट्रामध्ये हा जो मराठी उद्योग उद्योजक आहे, महाराष्ट्रातील उद्योजक आहे, तो मात्र फार मोठ्या अडचणीत आहे. गेल्या चार पाच दिवसापासून तो जेलमध्ये आहे, त्याची तपासणी चालू आहे, चौकशी होत आहे. जर काही चुकलं असेल तर अवश्य त्यांच्यावरती कारवाई व्हावी, त्याच्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु एक उद्योजक म्हणून आणि ज्या उद्योगांची आपण वेगवेगळ्या देशामधून आमच्या राज्यात उद्योग यावेत म्हणून प्रयत्न करत असतो, तर आपल्याच राज्यातला हा जो उद्योजक आहे जो आत्ता अडचणीत आहे, गेल्या आठ नऊ महिन्यापासून तो अडचणीत आहे आणि त्यांच्यासाठी कुठलं सरकार समोर आलं आहे तर त्याचं उत्तर आहे कुणीच नाही. कुठला पक्ष समोर आला आहे तर त्याचंही उत्तर असं आहे कुणीच नाही. म्हणजे सत्तेमधलं भाजपही त्यांच्या मदतीला कुठे दिसलेलं नाही, सत्तेमधली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची तीही त्यांच्या मदतीला कुठे आलेली आपण बघितलेली नाही. किंवा विरोधातीलही पक्ष असतील, मग शरद पवार यांचं राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, यापैकी कुणीही त्यांच्या मदतीला आलेलं किंवा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेलं आपण बघितलेलं नाही. इव्हन जनता त्यांच्यासोबत होती आहे आणि ठेवीदारही आजपर्यंत त्यांच्यासोबत होते. सर्वसामान्य ठेवीदार जे ज्ञानराधा या पतसंस्थेचे ठेवीदार जे आहेत ते त्यांच्यासोबत आहेत. काही ठेवीदारांनी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु इतर अनेक ठेवीदार त्यांच्यासोबत आहेत. आणि माझं असं आव्हान आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला त्यांची साथ यासाठीही दिली गेली पाहिजे. पतसंस्था हा भाग तर वेगळा आहेच, परंतु कुटे हे फक्त ज्ञानराधा या पतसंस्थेपुरते मर्यादित नाहीत, तर त्यांचे उद्योगही आहेत आणि ते उद्योग महाराष्ट्रासाठी पूरक आहेत, महाराष्ट्रासाठी पोषक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हजारो लाखोंच्या संख्येने रोजगार याच महाराष्ट्रात उपलब्ध होणार आहे आणि तो सुरेश कुटे यांच्या द कुटे ग्रुप या उद्योग समूहाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी नीटनेटकी समजून घेणं फार आवश्यक आहे. त्याचबरोबर आता पक्ष तर त्यांना काय साथ द्यायला तयार तयार नाही किंवा त्यांच्याशी सपोर्ट करताना आपल्याला दिसलेले नाहीत. जनता त्यांना सपोर्ट करताना दिसत आहे पण पुढे येताना दिसत नाही. खाजगीमध्ये चर्चा करताना ते कुटेंना सहानुभूती पूर्वक ते बोलताना दिसत आहेत. त्यांचे ठेवीदारही त्यांच्यासोबत आहेत, परंतु ठेवीदार पुढे येऊन बोलत नाहीत. परवा काही ठेवीदार एस पी कार्यालयामध्ये जाऊन, एस पी साहेबांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना सपोर्ट करताना दिसले. त्याचे काही व्हिडिओज यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. फार फार तर त्याचीही लिंक मी माझ्या या यूट्यूब आत्ताच्या व्हिडिओमध्ये खाली देणार आहे, तीही आपण बघू शकता की काही महिला काही निवेदन देऊन एस पींकडे गेलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट करण्याचा त्या प्रयत्न करत आहेत. त्यांचंही हे म हेच मत आहे की कुटेंना जेलमध्ये टाकून तुरुंगात डांबून जनतेचे पैसे मिळणार नाही. ते जर बाहेर असतील तरच प्रयत्न करून ते पैसे मिळण्याची शक्यता जास्त आहे. तोही एक प्रकार आहे, म्हणजे ठेवीदार बरेचसे त्यांच्यासोबत आहेत. त्याचबरोबर माझा अजून एक मुद्दा असा आहे की कुटेंच्या अनेक उद्योगामध्ये हजारोंनी कर्मचारी आहेत. खरं म्हणजे त्या कर्मचाऱ्यांनी आत्तापर्यंत कुटे साहेबांच्या समर्थनार्थ पुढे यायला हवं होतं, कारण गेल्या आठ नऊ वर्षापासून वीस तीस हजार कर्मचारी त्यांच्या वेगवेगळ्या उद्योगात काम करताना दिसत आहेत आहे ते त्यांची कुटुंब फार सुखी झालेले आहेत. त्यांना मंथली पेमेंट त्यांच्या उद्योग समूहातून मिळत आहे. तर अशा वेळेस जेव्हा आपला मालक किंवा आपला उद्योग समूहाचा प्रमुख जेलमध्ये जात आहे तर तुम्ही पुढे यायला हवं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी जे लोक पोलीस केस करू पाहत आहेत त्यांना विनंती करायला हवी होती, त्यांच्यापर्यंत जायला हवं होतं, त्यांना अजून थोडा वेळ थांबवायला हवं होतं, किंवा तुम्ही काही जी जबाबदार लोक आहेत त्यांच्याकडे जाऊन काही निवेदनं द्यायला हवी होती, त्यांना काही सपोर्ट जेवढा म्हणून करता येईल तेवढाही करायला हवा होता. परंतु कुठे यांच्या उद्योगांमध्ये जे कर्मचारी लोक आहेत किंवा त्यांचे काही अधिकारी लोक आहेत ते जाहीरपणे येऊन त्यांना सपोर्ट करताना अजूनही दिसलेले नाही. ते शांत आहेत, हरकत नाही. परंतु ज्या ज्या यंत्रणा आहेत आणि जिथे म्हणून थोडंसं कुटेंना मदत होऊ शकेल अशा पद्धतीने यायला हवं होतं. जसं की काही ठेवीदार महिला एस पी कार्यालयात गेल्या <clears throat> आणि त्यांनी विनंती केली की कुटे साहेबांना जर जामीन मिळाला तर आमचे पैसे मिळण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा मोकळा होईल. आता पोलिसांची ही अपरिहार्यता आहे, कारण पोलीस केस झालेली आहे. पोलीस केस झाल्याच्या नंतर त्यांच्यावरती काय कारवाई केली हे दाखवावं लागेल. फक्त पोलीस केस झाली त्याच्यानंतर काहीच नाही अशा पद्धतीनेही त्यांना करू करून जमणार नाही. त्यामुळे पोलीस त्यांचं कार्य पार पडत आहे.
त्यांना आपण दोष देऊ शकत नाही. परंतु सर्वसामान्य ठेवीदार जे त्यांच्या बाजूने आहेत, जे पॉझिटिव्ह आहेत, त्याचबरोबर जनता जी कुटेंच्या कुटेंचा प्रामाणिकपणावर ज्यांचा विश्वास आहे असे लोक, त्याचबरोबर कुटेंचे कर्मचारी यांनी फार मोठ्या प्रमाणात पुढे येऊन बोलायला पाहिजे, पुढे येऊन बाईट द्यायला हव्यात. काही पोस्ट कुटेंच्या निदान कुठे एवढ्या एवढे बेईमान होणार नाहीत हे सर्वांना दिसत आहे, उघड्या डोळ्यांनी आपण सर्वजण पाहत आहोत. अशा पद्धतीनं बोलायला हवं, अशा पद्धतीने पुढे येऊन मुद्दे मांडायला हवेत आणि काही निवेदनं निदान देण्याचा प्रयत्न केला करायला हवा आणि जेवढं म्हणून शक्य होईल तेवढं आपण या उद्योजकाला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा एक वेगळा मुद्दा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. या उद्योजकाला वाचवण्याचा प्रयत्न आणि त्याबद्दल मी हा जो व्हिडिओ बनवला, हा व्हिडिओ माझं हे मत आपल्याला खरोखर जर आवडलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या सर्व लोकांपर्यंत पोहोच करा की जे खरोखर सुरेश कुटेंना काही ना काहीतरी मदत करू शकतात, पुढे येऊन काही ना काहीतरी वाचवण्याचा प्रयत्न करू शकतात, त्या सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ जावा या हेतूने का होईना पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.